नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील लोणावळा नगर परिषद हद्दीलगत कुसगाव बुद्रुक येथील सिंहगड टेक्निकल एज्युकेशन सोसायटीच्या कामगारांचा चौदा महिन्यापासून पगार नसल्यामुळे उपासमारीची वेळ आलेली आहे. तर या ठिकाणी भारतीय मजदूर संघाच्या वतीनं बेमुदत संप पुकारण्यात आलेला आहे. हा एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून अद्यापही प्रशासनाचं या संपाकडे दुर्लक्ष आहे आणि या ठिकाणी एकूण एकशे एकोणतीस कर्मचारी हे बेमुदत संपावर एकोणीस जानेवारीपासून बसलेले आहेत. तर प्रत्यक्षात या जी कर्मचारी आहेत यांच्या व्यथा आम्ही जाणून घेणार आहे आणि प्रशासनाला जाग केव्हा येणार आहे. दोन हजार सात आठ पासून या ठिकाणी अनेक कर्मचारी कामावर लागलेले आहेत. तेव्हापासून ह्यांना दोन हजार सोळापर्यंत नियमित पगार देण्यात आला, पण त्यानंतर ह्यांना अर्धा पगार, कोरोनाच्या काळामध्ये पगार दिला नाही ना कुठल्या सुविधा यांना दिल्या जात नाहीत. पूर्वीही असाच दोन हजार तेवीसला संप करण्यात आला होता, पण पुन्हा पुन्हा अशा ह्या आर्थिक विवंचनेमध्ये हे कामगार सापडलेले आहेत. तर प्रत्यक्षात आम्ही जाणून घेतोय ह्या कामगाराकडनं की सत्य काय आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगा?
सीमा घोडेराव.
हा, काय अडचणी आहेत तुमच्या?
अडचणीत आता नवले सरांनी एकच आहे, हात जोडून विनंती त्यांना की आमचे पगार यांनी करायला पाहिजे, आमच्या गरिबाची जाणीव करावं. त्यांचं पोट भरतं तसं आमचं भरत नाही आणि त्यांनी आमचं पोट भरण्यासाठी आमचं रक्षण त्यांनी केलंच पाहिजे. आज चौदा चौदा पंधरा पंधरा महिने जर हे पगार देत नाहीत, आमचं घर आम्ही चालवणार कसं, आमचे पोरं लेकरं आम्ही जगवणार कशी? कारण आम्हाला खायला जर नाही आणि त्यांची इथं काम करतोय तर त्याचं दखल यांनी घ्यायलाच पाहिजे. हे त्यांना घेणं खूप गरजेचं आहे. आणि असं दुर्दैव असल्यासारखं यांनी जर आम्हाला केलं गरीबाला तर मग आमच्यासारखे गरीब मरणार, याच्या पुढे बाकी काहीच नाही.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगा?
सुरेखा विष्णू निंबळे. आम्ही दोन हजार पाच पासून इथे कामाला आहे. दोन हजार सोळा पर्यंत पेमेंट व्यवस्थित होते. दोन हजार सोळा पासनं तर आतापर्यंत आमचे असेच पेमेंट चालू आहे की पाच हजार देतात, दोन हजार देतात, यांचे असेच चालू असल्यामुळे आमच्यावर परिस्थिती अशी वडवली आता की आमची मुलं सुद्धा शिक्षणाची बाहेर काढावं लागल्यात. आणि शिवाय अशी परिस्थिती उभरी आहे की आम्हाला बाहेर दुकानामध्ये सुद्धा जायचं म्हणलं तर कोणी उभंही करू शकत नाहीये. कॉलेजचं नाव ऐकलं की डायरेक्टली म्हणतात बाबा आम्ही काय देऊ शकत नाहीये आता. म्हणून नवले सरांना एकच विनंती आहे की आम्ही गाय गरीब इथं ग- कष्ट करतोय, तुम्ही त्याची दखल घ्यावी आणि आमचे जे आहे जे आम्ही मागण्या केल्यात त्या पूर्णपैकी तुम्ही द्यावं एवढीच विनंती करते मी.
महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत की चौदा महिन्यापासून त्यांचं जगणं तरी कसं असेल, कारण घर चालवण्यासाठी अर्थकारण महत्वाचं असतं. काय नाव, काय सांगाल?
सुनीता गोविंद ताकदुंदे. माझी पण एवढीच इच्छा आहे की म्हणजे बोर्डावरती ज्या अपेक्षा आहेत आमच्या ते तेवढ्या पूर्ण व्हाव्या ते, कारण की मी एकटीच कमवते सर घरात, त्याच्यामुळे मा माझं पण तेवढीच इच्छा आहे की ती सगळ्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात, बाकी काही नाही माझं.
काय सांगाल नेमकं
नमस्कार, माझं नाव भाऊ यादव आहे. मी दोन हजार आठपासून इथं जॉबला आहे. दोन हजार सोळापर्यंत व्यवस्थित पगार चालू होते. मग सतरा अठरामध्ये त्यांनी आमचे अर्धे अर्धे पगार दिले, अर्धे त्यांच्याकडेच ठेवले. नंतर नेहमी त्यांनी ॲडव्हान्स दिला, आमचे पैसे त्यांच्याकडे काय राहिले. दोन हजार पंचवीसपासून तेरा महिन्याचे पगार त्यांच्याकडेच राहिले. ॲडव्हान्स असे दोन दोन तीन तीन महिने पाच पाच ॲडव्हान्स द्यायला राहिले. सगळ्यांची परिस्थिती अशी बेकार झाली, लोकांचं जीवन मुश्किल क- केलं. नवले सरांना एकच विनंती आहे की ना आमचं सगळे पगार त्यांनी त्वरित जमा करावे अशी विनंती आहे.
काय नाव तुमचं, काय सांगता?
संतोष हनुमंत पिंजन. माननीय भुजबळ साहेब, माननीय माझे सगळे सहकारी मित्र आणि माझ्या माता भगिनींनो, एकच नवले सरांना विनंती की आमचे चौदा महिन्याचे पेमेंट जे आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या गोष्टी वेळ अडचणी अडचणी आहेत त्याचे. जसे तुमच्या घरामध्ये अडचणी तशी आमच्या घरामध्ये पण अडचणी. आमची मुलं बाळं शिकतात, त्यांच्या फी आणि त्यांना कुठून पैसे पुरवायचे हे फक्त त्यांनी लक्षात ठेवा आणि ह्याचा विषय त्यांनी त्वरित त्वरित करावा आणि आमच्या भुजबळ साहेबांना नक्की सांगावं, आमचे जे काही सहकारी मित्र आहेत त्यांना नक्की सांगावं, हीच माझी विनंती.
तर अनेक कामगार या ठिकाणी आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय, कारण चौदा महिन्यापासून वेतन नसल्यामुळे यांच्या जगण्याकडे इथलं जे सिंहगड टेक्निकल एज्युकेशन सोसायटी आहे या सोसायटीकडनं पूर्णतः दुर्लक्ष झालेलं आहे. काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी प्रकाश साळवे. गेली दोन हजार सोळा ते दोन हजार आज सव्वीस लागले, म्हणजे दहा वर्षामध्ये आमची ना आर्थिक परिस्थिती कॉलेजच्या पेमेंटच्या कारणास्तव एकदम बेकार आहे. तर आम्हाला आमचे पेमेंट जे पण काही जमा आहेत कॉलेजकडे ते त्वरित मिळण्यात देण्यात यावे हीच आमची विनंती आहे. बाकी आम्हाला काय बोलायचं नाही.
काय नाव, काय सांगाल?
माझं नाव सुजित मिसाळ. मी दोन वीस जानेवारी दोन हजार चारपासून इथं सर्व्हिसला आहे. आत्ता आमचे दोन हजार बारापासून असे चालले. गायकवाड सर जेव्हा आले त्याच्या अगोदरपासून व्यवस्थित होती परिस्थिती. नंतर दोन हजार बारापासून आमचे पेमेंट कमी कमी होत गेले आणि नंतर आतमधल्या लोकांना जे आत्ता आहेत त्या लोकांना अर्धे पेमेंट देतात आणि आम्हाला पण देतात, पण काही काहींना ॲडव्हान्स रुपये पेमेंट देतात आणि आम्हाला देत नाही आहे. तर जाब विचारायला गेलं तर करायचं असेल तर करा, नाही तर सोडून जा, ही गायकवाड सरांची भाषा आहे. आत्ता चार पाच वेळा आम्ही सगळे सगळेजण मिळून गेलो. ज्यावेळेस तुम्ही आले ते बा आम्ही बावीस दिवस बसलो होतो. बावीस दिवस आम्ही बाळा भेगडेंना आणलं, सुनील शेळके आले नाही, आम्ही भरपूर जणांना इथं आणलं. तर त्यांनी जाऊन सांग येऊन सांगितलं की आम्ही लवकरात लवकर काहीतरी करतो, पण त्याच्यावर अजून काहीतरी काही तोडगा आणि मार्ग निघाला नाही. शेवटी आम्ही हा मार्ग अवलंबला ह्याचा आपलं युनियनचा. बस एवढंच.
तर या ठिकाणी या युनियनचे पदाधिकारी भुजबळ सर आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल सर की कामगार कायदे हे कामगारांच्या बाजूने दिसत नाहीत. आज एकोणीस जानेवारीपासून हे कामगार बेमुदत आंदोलन करतायत, ह्यांचं चौदा महिन्यापासून पगार नाहीये, ह्यांचं जगणं तरी कसं असेल आणि प्रशासनाशी तुमचं काय बोलणं झालंय, प्रशासन तुम्हाला काही पत्रव्यवहार झालाय आणि काय सांगाल?
यामध्ये खरं तर सिंहगड कॉलेज लोणावळा कॅम्पस जो आहे त्या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांचे जे नॉन टीचिंग स्टाफ आहे या सगळ्यांचे गेले चौदा महिने हे या ठिकाणी पगार झालेला नाही आहे. याबाबत सिंहगड कॉलेजचे चेअरमन जे आहेत नवले, या ठिकाणी कॅम्पस डायरेक्टर गायकवाड या सगळ्यांना आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या पत्रव्यवहारामध्ये कामगारांचे चौदा महिन्याचे पगार आत्ताचे असतील, कोविड काळातले जवळजवळ प्रत्येकाचे तीन ते चार लाख रुपये एवढे या ठिकाणी थकलेले आहेत. त्याचप्रमाणे दोन हजार सोळा पासून या कामगारांचा प्रॉव्हिडंट फंड जो आहे तोही या व्यवस्थापनाने भरलेले नाही आणि ते भरलेलं नसल्यामुळं या ठिकाणच्या कामगारावर जी भविष्याची ही एक सोय आहे, भविष्याची केलेली एक शिदोरी आहे, पण जर पैसेच भरले जात नसतील तर या भविष्याच्या शिदोरीचा सुद्धा कामगाराला काही उपयोग या ठिकाणी होणार नाही. जे काही कामगार सेवानिवृत्त झालेले आहेत त्या कामगाराची ग्रॅच्युटी त्या कामगारांना मिळालेली नाही, त्यांना पी एफचे पैसे भरलेले नसल्यामुळं पी एफ मधने पैसे मिळालेले नाहीत, त्यांना पेन्शन मिळत नाहीये, त्यांचा पगार तर बंद झाला, कामावर नाहीये, पण त्यांची जी हक्काची ग्रॅच्युटी आहे तीही मिळालेली नाही, कारण संस्थेने त्यांची ग्रॅच्युटी दिलेली नाही, पी एफ भरलेला नाही. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आपण एकोणीस तारखेपूर्वी चौदा दिवसाची नोटीस या व्यवस्थापनाला दिलेली आहे. कामगार आयुक्त कार्यालयामध्ये याच्या संदर्भात आतापर्यंत दोन ते तीन वेळा हेअरिंग झालेले आहेत, त्याही ठिकाणी मॅनेजमेंट ही येत नाही, कुठली दखल घेत नाही. एकोणीस तारखेपासून आजपर्यंत सर्व कामगार बेमुदत संपावर या ठिकाणी बसलेले आहेत, पण व्यवस्थापन मात्र त्याची जी काही दखल घ्यायला पाहिजे आणि जे काही प्रश्न आहे ते सोडवले पाहिजे, ते व्यवस्थापन सोडत नाही. आणि म्हणून या ठिकाणी जरी आम्ही शांततेने बसलो असला तरी याचा अर्थ व्यवस्थापनाने आमचा दुर्बलपणा आहे असं न समजू समजू नये. आज आम्ही शांततेने आहोत. जर तुम्ही आमच्या प्रश्नाकडे दखल दिली नाही आणि तुम्ही समोर येऊन चर्चा करून सन्मानजनक तोडगा काढला नाही आणि आम्हाला निश्चित तुम्ही आमचे पगार जे आहेत आणि अन्य प्रश्न जे आहेत ते सोडवले नाही तर भविष्य काळामध्ये आम्हाला यापेक्षा मोठं आंदोलन हे या ठिकाणी करावं लागेल, बेमुदत उपोषण करावं लागेल किंवा या लोणावळा शहरामध्ये या ठिकाणी आम्हाला निषेध मोर्चा नवले सरांच्या विरोधामध्ये हा काढावा लागेल.
अशी या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सांगतो. ती वेळ येऊ देऊ नका अशी विनंती मी या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणचे डायरेक्टर गायकवाड साहेब हे ज्या बँकेचे संचालक होते त्या बँकेसाठी त्या त्यांनी आमच्या सर्व कामगाराकडनं प्रत्येकी दहा हजार रुपये हे डिपॉझिट घेतलेले आहेत. ती बँक आता काय स्थितीत आहे माहिती नाही, पण कामगारांना कुठलाही डिपॉझिट परत <coughs> हे मिळालेलं नाही. त्यामुळे हे सगळे प्रश्न या ठिकाणी सोडवावेत अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि जर ते सुटले नाही आणि दखल घेतली नाही तर आम्हाला लवकरच बाकी सगळे आंदोलन हे या ठिकाणी सुरू करावं लागेल. आणि मग जर वडगाव कॅम्पसमध्ये नवले सरांच्या तिथे जाऊन त्यांनाही या ठिकाणी घेराव घालणं आणि त्यांच्या ऑफिस समोर जर वेळ आली तर त्याही ठिकाणी हे सर्व कामगार त्यांच्या मुलाबाळासहित फॅमिलीसहित आम्ही त्यांच्या दारात बसू आणि जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत हलणार नाही, ही आमची संघटनेची या निमित्ताने भूमिका आहे.
भारतीय मजदूर संघाचा कामगार एकजुटीचा.
विजय अरे हम सब हम सब अरे पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. चौदा महिन्याचा थकीत पगार, चौदा महिन्याचा थकीत पगार, सर्वांचा पीएफ भरलाच पाहिजे. सर्वांची बँकेमध्ये ठेवलेले दहा हजार रुपये, सर्वांचे दहा हजार रुपये. निवृत्त कामगार ग्रॅच्युटी, निवृत्त कामगारांना ग्रॅच्युटी. हम सब हम सब हम सब कामगार एकजुटीचा. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. भारत माता की. कामगार एकजुटीचा. हम सब हम सब हम सब. भारत माता की, भारत माता की.